पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये आमसभेवर टीका करण्यात आली मुळात या साइड हिरोंना चांगल्याला चांगलं म्हणायचं कधी जमलंच नाही आजपर्यंतच्या इतिहासात पंढरपूर तालुक्याच्या आज आजपर्यंतच्या इतिहासातली पहिली आमसभा आहे की ज्या आमसभेमध्ये सामान्य स्त्रिया आल्या आणि सामान्य स्त्रियांनी प्रश्न मांडले त्या प्रश्नाशी संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांना आमदार हा जनता आणि शासन याच्यामधला दुवा असतो तो कुटुंब प्रमुख असतो प्रश्न अखेरितला असेल किंवा बाहेरचा असेल जो प्रश्न जनतेकडून उपस्थित झालाय त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचं कर्तव्य अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांचं असतं आणि येणाऱ्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम हा दरबार होता पब्लिश होतं त्या कुठल्या तरी बेणारे मॅडम असं म्हटले की मी आता महिला आयोगाकडेच जाते काय मला विशेषच वाटते त्यांच्या मनस्थितीचं महिला आयोगाकडे जाण्याचं नेमकं कारणच काय आहे जर प्रश्न त्या पदावरती काम करत असतील तर त्यांच्या विभागाच्या त्या प्रश्नाचं उत्तर देणं त्यांना नैतिक कर्तव्य आहे शासनाचा पगार घेणाऱ्या प्रत्येक माणसाचं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडत असताना जर त्यांचं काम अपुरं पडत असेल तर कदाचित त्यांना वाईट वाटत असतं त्या रडल्या वगैरे मुळात मला हे म्हणायचं आहे की त्यांचा कुठंही नामउल्लेख न करता परिचारक साहेबांचा याच्यामध्ये नामउल्लेख कुठेही केलेला नव्हता पण साईड हिरोने असं त्याच्यामध्ये म्हटलंय की जर यांच्यावरती बोलाल तर तुम्ही याद राखा मुळात झाले काय की अभिजित आबा पाटील यांनी पुढाकार घेऊन हे चारही आमदार एकत्र केले एका ओळीमध्ये बसले होते सगळा हा जनता दरबार तिथं भरवण्यात आलेला होता नेमकं तुमचं दुखणं काय आहे मोगलांना जसं पाणी प्यायला गेल्यानंतर पाण्यात सुद्धा धनाजी संताजी दिसत होता जणू काही त्या अभिजित पाटलांना नगरपालिकेची निवडणूक लावली ताब्यात घेतली ह्यांना हाकलून दिलं असाच पटसूळ उठलाय प्रश्न राहता राहिला कशाचा की तुमच्या आमच्या विठ्ठल सरकारी साखर कारखान्याच्या पस्तीसशे रुपये दराचा आजही मी सांगतो संचालक म्हणून सांगतो की जो चालू गळीत हंगामाचा पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता आमच्या कारखान्याचा अठ्ठावीसशे तीन रुपये आजही सगळ्या कारखान्यापेक्षा तो पहिला हप्ता जास्त आहे आणि तो अठ्ठावीसशे तीन रुपयाचा हप्ता जवळजवळ पंच्याहत्तर टक्के सभासदांना पोहोच झालाय दोन गट राहिलेले आहेत एकतीस जानेवारी पर्यंतची बिल पेड होत आलेली आहेत फक्त त्याच्यामध्ये दोन गट राहिलेले आहेत हे कुणी म्हणायचं असतं हा नैतिक अधिकार कुणाला असतो अभिजित पाटलापेक्षा जास्त दर द्यायचा आणि मग अभिजित पाटलाचं माप काढायचं असतं मुद्दा हाय शेतकऱ्याची तक्रार आली का आणि समाधान औताडे यांना अध्यक्ष कराय समाधान दादा औताडे यांनी तक्रार केली का की मला अध्यक्ष पाहिजे होतं आणि अभिजितच कसा कदाचित त्यांनीच त्यांना अध्यक्ष केला असेल म्हणजे विकासाची दृष्टी ठेवून हे सगळी माणसं एकत्र येत आहेत काम करतायत त्याच्यामुळे तुमची मनस्थिती थी ह्यांची ठीक नाही माझं मत मा असं आहे की हे साईड हिरो जे आहे हिरोच काही याच्यात हे जे साईड हिरो आहे जितका बालिशपाना याच्यात वाढलाय हा बालिशपणा त्यांनी कमी केला पाहिजे प्रगल्भता आली पाहिजे आणि मूळ प्रश्नापर्यंत पोहोचलं पाहिजे एवढंच मला